तर मी पहिल्यांदाच असं ट्रिपला एकटी गेलेली आहे. तर हे पहा, तुम्हाला मी तेथील परिसर दाखवत आहे. तर इथला परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. तुम्हाला सर्व बाजूंनी मी व्हिडिओ करून दाखवत आहे. तर इथे गेल्या गेल्या व्हिडिओ करायचा राहूनच गेला व्यवस्थित, कारण इथे गेल्या गेल्या आम्हाला तिथून वॉचमॅनने सांगितलं आता आरती चालू होणार आहे, तर गेट बंद होणार आहे. तर आम्ही सर्वजण पळत पळत जाऊन गेटच्या आतमध्ये गेलो आणि मंदिरात पोहोचलो. तो मी डिलीट केला व्हिडिओ, फारच पळापळ झालेली, गंमतच झाली तिथे जाऊन. त्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही फोटोशूट वगैरे केलं. तर असं मी एकटी पहिल्यांदाच गेलेली आणि हा अनुभव थरारक होता, खूप पळापळ झाली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी सर्व परिसर दाखवते, मंदिराचं पुढूनही दर्शन घेता येईल तुम्हाला. मंदिरामध्ये आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी हे नाही, परवानगी नाही, त्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही आतमध्ये जाऊन. तर हे प्रति बालाजीचं स्वरूप तुम्हाला इथे या मंदिरामध्ये खूप सुंदर मूर्ती आहे, महालक्ष्मी पण आहे इथे या मंदिरामध्ये. तर इकडून समोरून तुम्हाला हा फोटो मी दाखवत आहे मंदिराचा. सगळ्यांचे मंदिरात जात नाही,
तिरुपती बालाजी, महालक्ष्मी.
सगळ्यांचे मोबाईल काढून घेतले आणि तो दादा तर बाहेरच राहिले.
खूप छान मंदिर आहे. तुम्ही पण इथे येऊ शकता. प्रति बालाजीचे स्वरूप आपल्या इथे पाहायला मिळते.
फोटो पप्पा जॉबला असल्यामुळे कधी पप्पा मम्मींसोबत फिरायला जाण्याचा अनुभव मिळाला नव्हता, तो या माध्यमातून मला पहिल्यांदाच अनुभवायला मिळाला. तर खूप छान वाटले, मम्मीसोबत पप्पांसोबत वेळ घालवता आला. तर ही ट्रिप खूप छान प्रकारे आपली पार पडली आणि आम्ही सगळेजण नाश्ता वगैरे करून घरी यायला निघालो. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.